गुड मॉर्निंग मंडळी, कसे आहात? मस्त मजेत ना? तर स्वागत आहे आपलं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. तर हे आहे महादेवांचं मंदिर. तर आज आहे श्रावण महिन्यातला तिसरा सोमवार, तर त्यासाठी आम्ही इथं मंदिरात आलो आहोत. आणि आज म्हणजे माहेरातच आहे मी अजून, तर चालली रिटर्न. तर जातानाच इथे मंदिर आहे आपल्या इथं जवळच आहे रस्त्याला. तर मग म्हटलं जाताना देवाचं निदान दर्शन तरी घेऊन जावं, परत मग घरी गेल्यावरती वेळ भेटतो की नाही, तर म्हणून मग इथूनच दर्शन घ्यायचं ठरवलं. मुलांनी पण दर्शन घेतलं व्यवस्थित, गर्दी वगैरे नव्हती त्यामुळं दर्शन व्यवस्थित झालं. मुलांनी घेतलं, मी पण दर्शन घेतलं. आणि मुलं इथं बाहेर नंदीबरोबर खेळत होते. तर असा काहीतरी बाहेरचा परिसर आहे. तर हे आहे महादेवांचं मंदिर. तर त्याच्या शेजारीच आमच्या एका देवीचं मंदिर आहे. तर हे असं काही आहे इथं. अशी वयस्कर लोक वगैरे बसतात टाइमपास. तर हे ड्रॅगन फ्रूटची शेती आहे, मागं ते गेट दिसतोय ना तिथे. तर इथून दर्शन घेऊन आम्ही निघणारच होतो आता. तर हे पहा, अशी दोन छान मस्त मंदिर आहे छोटीशी. तर चला तर मंडळी, निघूयात आपण आता. चाललोय आता घरी, कारण आत्ता वाजले आहेत 8:45. पण ऊन पहा किती कडक ऊन आहे, खूप चटके बसत होते. तर आता हे ना एक बडे बाबा म्हणून मंदिर होते आमच्या इथं रस्त्याला, पूर्ण झाल्यावर नक्की दाखवेल मी तुम्हाला. तर आम्ही आता चाललो घरी. आल्यावरती रुद्रांशला रेडी केलं, कपडे वगैरे त्यांनी घातली आणि म्हटलं आता चला, त्याला शाळेत जायचं होतं, 10 वाजले होते. तर त्याचा टिफिन वगैरे भरला. तर त्याने आज असं युनिफॉर्म का घातला, तर त्याचा आज आहे बड्डे. तर तो म्हणतो आज माझा बड्डे, तर या बड्डेला असं म्हणतोय तो. तर सईचं पहा काय चाललंय मागं खायचं काम. तर तुम्हाला बाय केलं आणि तो निघाला. बाहेर गेल्यावर झोक्यावर खेळत होता. मला म्हटलं आई माझा एक असा फोटो काढणार, व्हिडिओ काढणार. तर मग काढला मी त्याचा एक व्हिडिओ असा. तर त्याचं आवरून दिलं आणि मग आम्ही आता निघालो शाळेत. तर का ते तुम्हाला पुढे दाखवेलच. तर ही आहे रुद्रांची शाळा. आम्ही तिथे गेल्यावरती तिथं चालू होती प्रार्थना.
तर इथे आत आलो आम्ही. मग मुलांची इथं प्रार्थना वगैरे चालू होती, बसायदान वगैरे. तर हे पाहून मला माझ्या शाळेचे दिवस आठवले, छान होते ते दिवस. तर हे पहा सई. तर आज ह्या कारणामुळे चालू होतं. आज आम्ही सोमवार पण होता आणि रुद्रांशचा बड्डे. तर आज शाळेमध्ये आम्ही सर्वांना राजगिऱ्याचे लाडू वाटप केले. तर ही मागं आहेत ऑरेंज कलरवरती सिनियर ज्युनियरला असा ड्रेस आहे आणि पहिली ते चौथी असा ब्ल्यू कलरचा ड्रेस आहे. तर ह्या ज्या मॅडम आहेत ब्ल्यू कलरच्या साडीमध्ये, त्या रुद्रांशच्या क्लास टीचर आहे, आहेर मॅडम म्हणून. तर खरंच त्या मॅडम एकदम म्हणजे एकदम छान आहेत. पहिलीला तर रुद्रांश जाऊन एक दोनच महिने झाले असतील, 2-2.5 महिने. पण मी 2-3 वेळाच त्यांना भेटले, पण त्यांचं बोलणं वगैरे आणि आजसुद्धा मी त्यांना म्हटलं ना की मॅडम मला एक व्हिडिओ हवा आहे, तर लगेच तयार झाल्या. मुलांना असं व्यवस्थित बसवलं आणि म्हटल्या घ्या मॅडम तुम्हाला जसं व्हिडिओ वगैरे घ्यायचा आहे असे फोटो घ्या, म्हणजे मुलांच्या हातामध्ये लाडू द्या आणि असे वरती सर्वांना धरायला सांगूयात आपण, मग तुम्ही व्हिडिओ घ्या, फोटो घ्या. आणि स्वतः मुलांना लाडू वाटप करत होते. तर म्हणजे इथे सर्व मुलांना लाडू वाटप होतच होतं. तर हा आहे रुद्रांचा क्लासरूम. इकडं पण भरपूर क्लासरूम आहेत, पहिली दुसरी आणि इकडं या साईडला तिसरी चौथी. तर बाकीची मुलं आतमध्ये होती, त्यांना आतमध्येच वाटप केलं. तर इथं ह्या छोट्याल्यांना इथे व्हिडिओ काढण्यासाठी मॅडमनी इथे बसवलं होतं. तर खरंच मॅडमचा स्वभाव खरंच खूप म्हणजे खूप छान आहे. बोलणं वगैरे एकदम असं आपल्यासारखं एकदम म्हणजे ना त्यांच्यासंग बोलताना असं एकदम कम्फर्टेबल वाटतं, असं वाटतं की हा आपल्या म्हणजे एकदम फ्रेंडसारखंच बोलतात ते असं कधी. आणि सर्व मुलांना खूप जीव लावतात, खूप म्हणजे खूप जपतात पण आणि शिकवतात पण खूप छान. तर आज ना म्हणजे मला त्यांच्या ह्या वागण्याचं मला खरंच खूप कौतुक वाटलं, कारण ना ते स्वतःहून मला, मी त्यांना म्हटलं की मला व्हिडिओ घ्यायचा आहे ना, तर मुलं आत गेलेली त्यांनी बाहेर म्हणजे 2 वर्ग आणले, बसवले माझ्यासाठी आणि म्हटले ओ घ्या बोले तुम्ही व्हिडिओ घ्या, तुम्हाला हवा आहे त्या पद्धतीने घ्या व्हिडिओ. तर इथं ते मुलांना लाडू वाटप झालं होतं. मग नंतर मग मॅडम मला एवढं पण म्हटले की असं मुलांना वरती लाडू घेऊन हात वर करायला लावले आणि मग व्हिडिओ घेतला आम्ही एक तसा. आणि नंतर मला बोलले की तुम्ही पण घ्या, तुम्ही पण आले पाहिजे व्हिडिओमध्ये. तर सई कायची सई म्हणती मला उचलूनच घे. तर मग जाऊ दे ते आता असंच चालतं तिचं. तर मग मुलांना सगळ्यांना म्हटलं भेटले का तुम्हाला लाडू? तर सगळे मुलं म्हणतात हो. ते सर्व असे लाडू वगैरे दाखवत होते हातात पहा.
तर सर्व मुलांना लाडू वाटप झालं होतं. तर मग तिथलं आवरून मग मी सगळं आवरल्यावरती घरी आले आणि घरी आल्यावरती आईने दिलेलं ते सगळं सामान बाहेर काढलं आणि म्हटलं ते व्यवस्थित ठेवावं. तर हे शेंगदाणे घरचेच आहेत आपले. तर कारली आईने दिली ती, ही पण घरचीच आहे. भेंडी, मिरची आणि ह्या भेंड्या त्या पण घरच्याच आहेत. तर मेथीची भाजी निवडूनच आणली, कारण आज सोमवार आहे ना, तर म्हटलं नको टेन्शन, संध्याकाळी करल. तर आळूची पानं तुम्हाला तर माहितीच आहे, तिथं आहे आपल्या इथं झाडं, आणि त्याच्या वड्या करल मी उद्या वगैरे. तर ही आहे कोथिंबीर, ही आईने विकत आणलेली, पण ती बाजारातून ती घेऊन आली होती माझ्यासाठी. तिला म्हटलं मला कोथिंबीर नाही आहे, तर मग ती घेऊन आली. तर मग नंतर तिने डबा पण दिला होता रुद्रांशला करून, म्हणजे आम्हाला चपात्या आणि बटाट्याची भाजी पण दिली होती. म्हटले आता तू जाऊन कधी बनवशील, तर मग ती भाजी पण आणली. तर संध्याकाळी छोटंसं रुद्रांशचं बड्डेचं सेलिब्रेशन करायचं होतं. मुलांनी आल्यावर डेकोरेशन केलं छोटंसं हे आणि त्याच्या बड्डेचा केक. तर असा रेडी झाला आहे रुद्रांश. तर त्याला इथं मी ओवाळते. तर हा जो ड्रेस आहे तो त्याच्या मामाने घेतलेला आहे त्याला बड्डेला. छान आहे, म्हणजे ड्रेसची चॉईस माझी आहे आणि पैसे त्याने दिलेत असं. तर पण छान आहे ड्रेस, मस्त आहे, मला आवडला. वेगळा काहीतरी कलर पण आणि छान वाटतं. तर बड्डे छोटासाच केला. आज सोमवार असल्यामुळे बरीचशी म्हणजे शेजारच्या बाया पण नव्हत्या. तर मग ज्या अवेलेबल होत्या 2-3 मुलं वगैरे त्यांना बोलवली, कारण भरपूर जणं सोमवारचं देवाला वगैरे गेले होते ना, नाशिकला वगैरे, ते ब्रह्मगिरी वगैरे असं तिकडं बरेचसे गेले होते. तर मग असंच छोटंसं 2-3 बायांनी, आम्ही 5-6 जणींनी त्याला ओवाळलं. आणि मग नंतर मुलांचं पण होतं गिफ्ट वगैरे देणं वगैरे.
अशा पद्धतीने रुद्रांशने केक कट केला. बहीण भावाचं अगोदर भांडण चाललेलं, मी कट करणार, मी कट करणार. तर केक कट केल्यावरती सर्वांना फरसाण, चॉकलेट आणि केक दिले. तर सगळ्यात आधी सई बसली होती फक्त केकच खायला, तिला फक्त केकच खायचा होता. तर हा हर्षल याने सगळे फोटो काढले आज. तर मुलांना पण दिले. तर सई पहा चमच्याने कसं केक खाते, तोंड भरले पूर्ण तरी पहा मीच खाणार असं तिचं म्हणणं होतं. मला ओरडत होती, म्हणत होती माझा व्हिडिओ फोटो नको काढू. तिला जास्त नाही आवडत, म्हणजे मूडवर असतं तिचं पण. आता खाती तर नाही म्हणतीये. तर मग नंतर सगळ्या मुलांना म्हणजे बसवलं, मग परत त्यांना चॉकलेट वगैरे फरसाण वगैरे दिलं.
तर मुलांचं इथे झालं आहे खाऊन.
म्हटलं पोटभर खा.
आज जेवणामध्ये होतं डाळ भात चपाती आणि मेथीची भाजी आणि कांद्याचे भजे.
कसं हे मुलांचंच असतं ते कार्यक्रम असे. तर मग स्वयंपाकात होतं डाळ भात, मेथीची भाजी आणि कांद्याचे भजे काढले.
तर या जेवायला. तर बाय. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
तर मग चला या तुम्ही पण.